कारण जोपर्यंत तिला माहिती नसेल, तिला कळतच नाही की तिचं बाळ का रडतंय. जसं की बाळाचं रडणं खूप लोक असं कन्सिडर करतात की बाळाला सारखी आईच लागते, कोणाकडे येतच नाही आणि घरातले मोठे व्यक्ती त्या प्रकारे टोमणा मारतात की सारखं बाळाला घेऊन बसतेस म्हणून ते किरकिर करतं. किंवा मग आईच्या डाएटमध्ये आपल्या इथे पातळ वरणाचं पाणी दिलं जातं, पातळ गोष्टी जास्ती खा, तू भाकरी चुरूनच खा तरच तुला दूध येईल, असं सगळं दिलं जातं डाएट. पण त्या आईला पातळ वरणामधून ते प्रोटीन्स, ते न्यूट्रिशन मिळणारच नाही जे दूध येण्यासाठी लागतं. सो हे सगळं आईने जाणून घेतलं पाहिजे, कारण जेव्हा बाळ रडत असतं त्यावेळेला त्याचं पोट दुखू शकतं आईचा डाएट योग्य नसल्यामुळे, किंवा त्याला खूप जास्त वेळ डायपर घातलेला आहे, त्याला तुम्ही जे कपडे घातलेले आहेत ते अनकम्फर्टेबल असू शकतं. बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की बाळांना काय कळतं, त्यांना कोणता स्ट्रेस आहे, तर बाळांना त्यांचा स्वतःचा इनबिल्ट स्ट्रेस असतो.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी smartmarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.